समोर माल मिडियम आहे आणि असं लोकल दिसत समोर. तुम्हाला काय भाव चालेल?
ज्या भावात आहे त्याच भावात त्यांनी खाली करून 350.
कोणतं 401 मागितलं, आम्ही देऊ नाही राहिलो. नाही बोललो त्यांना आम्ही 401 नाही बोललो. मीडियम माल आहे, मालच नाही मार्केटमध्ये. काय तुम्हाला बाहेर माल बी कुठे भेटणार आता? समोर येऊ आम्ही निवड कॅरेट मोंड्याचं काय लावलेलं नाही आम्ही.
एखादा अरे या कोणत्याही मला कोणती अशी ती दाखव बरं.
मोंडाचा माल लावलेला नाही. कोणत्याही गाडी
अरे या एवढ्या याच्यात मी ते गवसून दाखवतो एखादा अर्धा.
मोंडा काय घेतलेलं नाही आम्ही त्याच्यामध्ये.
पाणी निघत सांगा बरं.
अरे मी मग कोणत्या गाडीत मला नाही, मी तुला दाखवतो काढून.
मग गाळ्यावर गाळ्यावर गेलं का भांडण होते.
नाही नाही नाही, भांडण नाही संबंध.
नाही नाही, कोणत्या गाडीमध्ये एवढ्या मार्केटला गाड्या आहे ना, जर एखाद्या याच्यात जर नाही निघाला.
कुठल्याही माझ्यामध्ये शेतकरी एक
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळची वाजली 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दुपारी मित्रांनो 5-5:30 पर्यंत सरासरी चालू होतं सुपर माल, 3:30 4 4:30 पर्यंत लोकल माल. बघू आता सरासरीची मंडी काय चालू आहे. गर्दी तर बऱ्यापैकी दिसते मित्रांनो. बघू मंडीत जाऊन सरासरी 20 किलोसाठीचा काय बाजारभाव आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार 20 किलोसाठीचा बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हरायटी पण बघायला मिळेल मित्रांनो, कोणती व्हरायटी बेस्ट आहे आणि कोणती व्हरायटी हलकी आहे ते पण बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन सरासरी बाजारभाव बघू.
बरं, आम्हाला व्हिडिओ मध्ये घ्या.
काय भाव मागितला भाऊ आज
611, 621.
गुवाहाटीला का?
हा, गुवाहाटी.
सुपर माल लोकल काय चालू आहे सध्या?
सुपर माल. सध्या लेवल सुपर मालाची 6, 6.25 आहे आणि हलके माल 5, 5.25, 4.75.
ठीक. व्हरायटी कोणती दादा आपली?
हा, योगी 35.
योगी ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग.
गाव कोणतं आपलं?
सासरगाव.
ठीक. ग्राफ्टिंग वरती कसं काय?
आम्हाला वाटतं बाजार थोडी वाढली पाहिजे.
हा, वाढायलाच पाहिजे, माल कमी होत चालले दिवसेंदिवस. ठीक आहे, चालेल.
आता आमचा पश्चिम पट्टा चालू आहे ना.
हां, माल कसं काय तिकडं?
माल आमच्याकडे चांगली.
बऱ्यापैकी चांगली, ॲव्हरेज पण चांगली, ॲव्हरेज ठीक आहे, चालेल चला.
बऱ्यापैकी. चांगली.
काम बंद है यार, मैंने को मत
क्यों काम बंद है? काम क्यों बंद है?
बहुत महंगा हो गया माल.
भाड़ा बढ़ गया, गाड़ी नहीं मिल रहा, क्या करेगा?
क्या क्या हो गया?
गाड़ी नहीं मिल रहा हम लोग को भरने के लिए.
गाड़ी नहीं मिल रहा है. इधर से गाड़ी लेने के फिर है कभी पिकअप पिकअप लेने जाने के गुवाहाटी जाना है.
गुवाहाटी थोड़ी जाएगा.
गाड़ी नहीं मिल रहा हम लोग को.
ठीक है, चलेगा.
गाड़ी का भाड़ा 1 रुपया बढ़ गया किलो पर.
ओके, रहेंगे ना बाजार, बाजार ही रहेंगे अभी.
बढ़ गया.
ठीक हाँ.
550 का 20 कमी, 1 रुपया कम, 550 का 20 कमी. किती झाले भाऊ? 110 झाली.
नहीं नहीं, 31 में खाली होगा बोल के 30 ले रहा है तो काहे 30 में खाली?
531 ने खाली होईल.
भी नहीं.
काय भाव चालू आहे बांगला? काय चालू? 600 रुपये खाली हो रहा है क्या?
600 रुपये चालू होगा.
550च खाली होत.
नहीं, 600 ही चालू है. काय म्हणतो बा?
कुठला माल दादा? हात नोर.
नाही माल.
काय भाव मागितलं दादा आज?
अजून 600 रुपये मागितलं, 5.5 पासून.
5.5.
नवीन का?
हा, नवीन.
मीडियमला
मीडियम 450.
450 पर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती दादा ही?
ही 10 1500.
नामदारी.
15 17 10 68. ठीक. कुठला माल आहे आपला?
दररोज वेळ हो गया तब आमचे.
हा हा, दरो दरो. कुठला माल दादा?
कोकणगाव खुर्द.
काय भाव मागितला आज?
आज काय बांगलावाले मागू राहिले 631.
631 पर्यंत मागतं, म्हणजे ते 600च खाली होते किंवा 575च.
हा, नाही, तीच जाऊन 30-35 कमीच घेतात.
बरं बरं. लोकलला काय मागितलं लोकलला?
लोकलला 550.
550 रुपयेपर्यंत.
हे दोन एकच वक्तल आहे ना यार.
10 झाल्या मॅडम याच्यामध्ये
काय सांगितलं?
550 लोकलवाले लावून राहिले 631 रुपये.
लोकलचंच काम आहे ना आपलं. बांगलावाले 600.
लोकल गंधाव पलटी.
हा, गांजाव घ्या, कॅटमध्ये घ्या, एकच वक्कल आहे.
61 रुपये लावले.
561.
600 रुपये लावा.
कुठला माल आहे काका?
आडगावचं आहे.
आडगाव. काय भाव मागितला आज?
आज मार्केटला 550.
550 पर्यंत मागितलं. व्हरायटी कोणती काका?
अरे माल
किती तारीख लागवड होती?
ही नागपंचमीची होती.
नागपंचमी. प्लॉटची परिस्थिती कसं काय सध्या?
प्लॉटची काय जाम झाले प्लॉट.
माल निघतोय का बऱ्यापैकी का कमीच माल?
नाही, कमी.
दरवर्षी तुलनेत कमीच आहे. ठीक, चालेल. दिला का?
हा, गेला गेला.
काय भाव दिला काका? काय 575. ठीक. कुठला माल आहे? पिंपरखेड. ग्राफ्टिंग आहे का? ग्राफ्टिंगची साधी. ठीक. व्हरायटी कोणती?
व्हरायटी ओमिनी.
ओमनी. ठीक. काय भाव मागितलं दादा आज?
500.
501 रुपये. आपली काय अपेक्षा आहे? 600 पर्यंत जायला पाहिजे. माल कुठला आपला?
सिंदवड.
सिंधुवड. धन्यवाद. काय भाव मागितलं शाहूला दादा? शाहू काय भाव मागितला आज?
550 रुपये.
550 रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
600 रुपये.
600 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉट मध्यंतरी का आता का आवरत आले?
8 9.
8 9 ऑगस्ट मधले लागवड आहे का? माल कसं काय लेटला? बऱ्यापैकी चांगला निघतो बघ, काही प्रॉब्लेम नाही येत ना लेटला? ठीक, चालेल.
जाऊ काय?
काय भाव मागितलं मीडियमला काका? मीडियम काय भाव मागितलं? 400 पर्यंत मागितली. कुठली गाडी आपली? निफाड.
व्हिडिओ घ्यायला काय अडचण तुम्हाला?
तो आहे, तो आहे.
समोर माल मिडियम आहे आणि असं लोकल दिसत समोर तुम्हाला काय भाव चालेल?
ज्या भावात आहे त्याच भावात त्यांनी खाली करू 350.
कोणतं 401 मागितलं, आम्ही देऊ नाही राहिलो. नाही बोललो त्यांना आम्ही 401 नाही बोललो. मीडियम माल आहे, मालच नाही मार्केटमध्ये. काय तुम्हाला बाहेर माल बी कुठे भेटणार आता? समोर येऊ आम्ही निवड कॅरेट मोंड्याचं काय लावलेलं नाही आम्ही.
एखादा अरे या कोणत्याही मारा, कोणती अशी ती दाखव बरं.
मोंडाचा माल लावलेला नाही. कोणताही दाखवा.
अरे या एवढ्या याच्यात मी ते गवसून दाखवतो एखादा अर्धा.
मोंडा काय घेतलेला नाही आम्ही त्याच्यामध्ये.
पाणी निघत सांगा बरं.
अरे मी मग कोणत्या गाडीत मला नाही, मी तुला दाखवतो काढून.
मग गाळ्यावर गाळ्यावर गेलं का भांडण होते.
नाही नाही नाही, भांडण नाही संबंध.
नाही नाही, कोणत्या गाडीमध्ये एवढ्या मार्केटला गाड्या आहे ना, जर एखाद्या याच्यात जर नाही निघाला.
कुठल्याही माझ्यामध्ये शेतकरी एक टक्का स्वतः भरत नाही तो.
द्या 350 रुपये लावून देतो.
नको नको.
बरोबर.
अहो खाली व्हायचा भाव आहे काका. अहो मग तिकडे 300चा भाव येतो म्हणून 401 निघून लिहून निघून गेले ते.
नाही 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 नाही, आहे ते
आम्ही काय आज येतोय का
आमचा 350 डायरेक्ट खाली व्हायचं म्हणून तवर रुपये मी 350.
नाही नाही, 400 डायरेक्ट खाली होत नाही बोललो आम्ही.
मला माहिती आहे लखन वाळून तर तुमचे सगळे माल
हा, मग आता तर माहिती नाही, एवढं माहितीच ना.
माझ्या गाड्यावर एक गाडी खाली झाली होती मध्यंतरी बाहेर.
चालते चालते ना गाडी चालते.
जा 350 जा खाली करून.
अरे माल खराब होता की तुमचा गाडा खाली झाला, मग मीडियम माल पण माल सारखा आहे ना.
नाही खाली किती आहे?
काय 55 60 भरतील, काय बसतील त्या, काय भरतील ते, आज काही नाही.
जरा 371 लावले त्याच भावात खाली.
नाही हो, नाही नाही.
काय द्यायचं बोल ना.
500.
ए अरे बाबा, युट्यूब वाले तुम्ही आम्हाला फार जाम करून ठेवलं ना.
काय जाम केलं? काय जाम केलं का यांनी?
ए ए सगळ्यात गर्दी कोणाची टाईट झाली?
यांनी शेतकऱ्याला जाम केलं का? बरोबर
हा बस, बोला बोला.
बरोबर. बोला ना, काय भाव मागितलं?
हा 500.
हे असं आता काय करायचं? द्यायचं बोला.
हा करण भाऊ बरोबर आहे ना?
बरोबर.
याचे हे लावा, याचे हे लावा, डायरेक्ट पलटी. एक रुपया कमी नका करू. माल बारीक आहे ना, जरा समजून घ्या. एक रुपया कमी नाही होणार आता, एक रुपया कमी नका करू.
मग असाच निघाल.
लगेच संघ बसून आपण
चांगलं आश्वासन देईल त्यांनी, आश्वासन चांगलं दिलं, एक रुपये कमी नाही होणार.
त्या अण्णाला माहिती काय म्हणतो आपण, एक रुपया कमा नाही करेल, त्यांना माहिती. संघ बसून लगेच डायरेक्ट पलटी.
बरोबर.
काय भाऊ
300 याचे लावले, 400 याचे लावले, खाली करायला.
बरोबर लावले ना मंडी हिशोबात, मीडियमचे वेगळे आणि मोठ्याचे वेगळे.
हा चालायचं अण्णा.
खाली व्हायचा भाव लावले,
भाऊ काय करायचं चला. ए तिकडे जाऊन गळा नाही कापायचा आहे, एवढं लक्षात घे.
खाली व्हायचे भाव लावले.
हा
पहा आता काय म्हणजे शेतकऱ्यांना विश्वास नाही राहिला तुमच्या, अशी गंमत झाली.
किती म्हणले? नाही ते जाऊ दे मोर जात आहे बाय, त्यांची मार्केट आहे, त्यांची विकू राहिलं, आपण काय करणार?
बरोबर.
भाऊ चालतं काय करते मग, काय करायचं शेवट?
सांगा.
तुझं आहे काय माल?
नाही आपलं नाही हो.
400 हे 400 लावते ते 500.
काय द्यायचं? हा कसं काय होईल? जाऊ दे दादा, कसं काय होईल मला एक सांगा. हा जाऊ दे.
नाही नाही, बोला ना, बोला ना, तुम्ही बोला, आम्ही ऐकतोय दादा, बोला. ठीक आहे, चालेल. 590 लावा. ठीक आहे, चालेल दादा. याच्या लावा ठरला ना 501 रुपये, याच्या लावा 401 रुपये. द्यायचं आणि घ्यायचंच बोललो मी. माल पाहून दादा, जे मार्केट चालू आहे तेच बोलणार, चुकीचं नाही बोलणार. कायच काय चुकीचं दादा, मार्केट ते आम्ही बोलणार ठीक ठीकच लावले दादा, तुम्हाला काय पडून नाही मागितलं.
कुठला माल दादा? पिंपळगाव दोन.
किती कॅरेट बाबा
हा
बोला.
देऊ का?
हे? किती?
हा.
20, 30, 30 आणि काय भाव? 500 रुपये लावा आणि 400 रुपये लावा. डायरेक्ट खाली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे संध्याकाळची 6:15 6:30ची मंडीची परिस्थिती बघू शकता. गाड्या कमीच आहे, माल पण कमी आहे, आवक बऱ्यापैकी चांगली आहे. आवक कमीच आहे मित्रांनो, उठाव चांगला आहे मालाला बऱ्यापैकी. दुपारच्या तुलनेत आता बऱ्यापैकी जवळपास 500 550 रुपयेपर्यंत शेतकरी सांगू राहिले, 600 रुपयेपर्यंत सांगू राहिले, पण व्यापारी जवळपास 550 रुपयेपर्यंत सुपर मालाला देऊ राहिले मित्रांनो. त्याच्यापेक्षा जे लोकल मिडियम माल आहे ते 350 400 450 रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्यापेक्षा जे मिडियम माल आहे मित्रांनो 300 350 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अशी सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.